तर मित्रांनो, आज आपण बैल बाजारात जर तुम्ही जर बैल खरेदी करत असाल तर बटेल बैल कसा ओळखायचा हे या व्हिडिओत आपण आज पाहणार आहोत. तर चला तर आपण एका एका पाठोपाठ पाहूया बैलातील बट्टे कसे कसे असतात. तर पहिला बट्टा म्हणजे मित्रांनो, हे जे डोळे दिसतात दोन बैलाचे, तर हे एका साईडला कोणत्याही साईडला जे पांढरा डाग असतो या ठिकाणी, तर तसा डाग नसावा, त्या डागाला चांदणी म्हणतात. एका डोळ्याला कधीच नसावं मित्रांनो. आणि दुसरा बट्टा म्हणजे मित्रांनो, हे जे नाक दिसत आहे तुम्हाला काळ्या प्रकारचं आहे, तर हे काळं काळ्या ठिक काळं नसून काही बैलाला तुम्हाला लाल आढळून येते. लाल बैल जे ना नाक लाल असते त्याला गांजरा बैल म्हणतात. आणि असा बैल बी तुम्ही खरेदी करू नका, जेणेकरून तुमचा त्यामध्ये तोटा होणार, कमी किमतीत विकला जाईल असा बैल खरेदी केल्यावर तुम्ही. तर मित्रांनो, दुसरा बट्टा म्हणजे या बैलाचा म्हणजे हे पहा, हे खानफासोळी कायला म्हणतात मित्रांनो. खानफासोळी म्हणजे काय, तर ही जी शेवटची जी फासोळी आहे त्या अर्ध्यातच कट झालेली असते, त्याला खानफासोळी म्हणतात. आणि दुसरा बट्टा म्हणजे मित्रांनो, हे जे आपल्याला पाय दिसत आहेत पाय दिसत आहेत तर ह्या दोन्ही पायामध्ये हे एकमेकाला पाय लागू नये. आणि जर हे एकमेकाला पाय लागत असेल तर त्या बैलाला टाळकुट्या बैल म्हणतात. असाही बैल मित्रांनो खरेदी करू नका, जेणेकरून तुम्हाला तोटा होणार नाही, याची काळजी घ्या. आणि मित्रांनो, तर दिसत आहे हे शेप शेपूट ह्या इथून जे दिसत आहे आपल्याला, इथून इतका भाग इथून खाली शेपूट आहे. तर काही वेळेस या बैलाची जे हे तुम्हाला कातडे दिसत आहे, तर हे या इथपर्यंत असते, या शेपटीला चिटकले असं नसू नये, जेणेकरून हे असं असल्या बटील बैल मानला जातो असा बैल. तर दुसरा आणि एक बट्टा म्हणजे हे आपण जे पाठीवरला भोवरा दिसत आहे, हे जे बोंबूट आहे बैलाचं खाली ते सरळवरी भोवरा आहे. तर काही बैलाला काय असतात मित्रांनो, ह्या इथं दोन भोवरे असतात, हे ह्या इथं असणारे हे भोवरे नसू नयेत, असा बैल अपशकून मानला जातो आणि बटेल मानला जातो. आणि जर भोवरा हेच भोवरा जर या इथं असेल पाठीमागे, या भोवऱ्याची लाईनिंग ही जी केस आहेत त्याची लाईनिंग अशी पुढे पुढे जाणारी नसू नये, माग जाणारी असेल तर काय हरकत नाही, आणि जर पुढे जाणारी असेल तर ती त्याला उलटी गोम म्हणतात मित्रांनो, हे लक्ष ठेवा. आणि जरी बाजारात गेलात तर असंच पूर्ण बैलाचं निरीक्षण कर करूनच तुम्ही मग नंतर बैल खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात कधी तोटा होणार नाही. धन्यवाद.